एखादं मूल त्याच्या आईपासून लांब असेल तर बऱ्याचदा ते नाराज होतं, तक्रार करतं. तशी कुठल्याही प्रकारची तक्रार तुम्ही केली नाही. पण लहान असतानाच्या अशा काही आठवणी तुम्हाला आठवत आहेत का की त्यावेळेला माझी आई असती तर हे झालं नसतं, असं कधी वाटलं होतं का तुम्हाला?
एक प्रसंग आहे बघ असा, जो मी कधी कुठे बोललेही नाही आहे आजपर्यंत. मी तेव्हा फैजपूरला होते, महानुभाव मठामध्ये. कदाचित मी 3.5-4 वर्षाची वगैरे असेल. म्हणजे जेव्हा मूल स्वतःहून घराबाहेर पाऊल टाकतं आणि शेजारी पाजाऱ्यांच्या घरी जाऊन येतं, त्या वयाची, हां, त्या वयाची मी होते.
फिरायला लागतं.
आणि आई तेव्हा नव्हती माझ्याजवळ. मी माझं लहानपणच मंदिरात गेलं. कुठल्या तंद्रीमध्ये का स्वप्नामध्ये काहीतरी झालं असेल, रात्री अपरात्री ते कधीतरी 2-2:30च्या दरम्यान मी उठले मंदिरातनं, बिछाण्यातून उठले. मोठाच्या मोठा दरवाजा होता, तो मी माझ्या दोन्ही हाताने असं ते एक लाकूड सरकवावं लागायचं मोठ्या दोन दरवाजांचं, ते सरकवलं.
सळई.
त्यावेळेस मठामध्ये किमान 7 ते 8 जणं होते, म्हणजे आमचे सगळे संन्यासी, संन्यास घेतलेले सगळे बाबा आणि आत्या सगळे. आणि मी बाहेर पडले आणि जवळजवळ एक 300-400 मीटरवर आई खोली घेऊन राहायची तेव्हा, आणि मला ते घर माहिती होतं. मी तेवढ्या रात्री एकटी त्या घरापर्यंत गेले. त्या घरमालकाने आईला वरच्या मजल्याची एक खोली दिली होती. आणि तेव्हा कसं असायचं की सगळे सगळ्यांना ओळखायचे. गावं खूप छोटी होती, खूप छोटी होती, सगळ्यांना सगळं माहिती असायचं.
छोटी छोटी होती.
मी गेले, त्या 10-12 पायऱ्या चढले, शेवटच्या पायरीवर बसले आणि दार वाजवलं. एकदा वाजवलं, दोनदा वाजवलं, नंतर 3-4 वेळा वाजवलं ते दार. नंतर मी हाक मारल्या असतील कदाचित तेव्हा की आई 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 करून. आणि अचानक माझं लक्ष वर गेलं. दाराला कुलूप होता
आई गं.
आणि ते कुलूप बघितलं, मला वाटतं मला तेव्हा रडू आलं असेल. मी उतरले आणि परत मंदिरात येऊन झोपले. पण तोवर हे सगळ्यांना कळालं होतं की ही कुठेतरी गेली आहे म्हणून, आणि त्यांना अंदाजही आला होता की कुठे गेली आहे म्हणून.
गेली आहे.
तुम्हाला खोटं वाटेल पण मी 2023ला फैजपूरला गेले होते. मी ते परत घर शोधलं, मी त्या पायऱ्या परत चढले, मी त्या शेवटच्या पायरीवर पुन्हा बसले. आता तिथे ते दरवाजा मोडकळीला आलेला, ती खोली पूर्ण म्हणजे बांधकामच करायचं होतं बिल्डिंगचं, पण मी सगळ्यांना सांगत होते की हीच ती पायरी आहे जिथे बसून मी रात्रीचं येऊन दार वाजवलं होतं आणि तेव्हा आई घरात नव्हती, कुठेतरी दौऱ्यावर असेल ती, आणि मी तशीच परत निघून गेले होते.
तिथे मी बसले.
हे मी पहिल्यांदा कॅमेऱ्यासमोर बोलतीये.